आपण पोलिसांवर जबाबदारी देतो सदरक्षण आहे खरं निघण आहे की हे आमच्या सगळ्यांचं संरक्षण करतील महिलांचं खास करून संरक्षण करतील पण ज्या वेळेस एखादा तक्रारदार महिला जाते आणि त्या महिलेचं शोषण पोलीस निरीक्षक करतो आणि तोच पोलीस निरीक्षक जिल्ह्याच्या सर्वात महत्वाच्या आणि मोठ्या पदावर एन सी बी पी आय बसतो ही परिस्थिती आहे आपले एन सी बी पी आहे त्यांची त्यांच्याकडे दोन हजार तेवीस साली एक घटस्फोटित महिला एक तक्रार घेऊन गेली तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी त्यांना समुपदेशन केलं असेल काही के सांगितलं असेल काही दोघां मार्गदर्शन केलं मार्गदर्शन केल्यानंतर त्यांनी त्या महिलेला एका व्यक्तीकडे आणलेले पैसे त्यांनी काढून दिले तिथून त्यांची मैत्री तयार होऊन झाली त्यांनी तिच्याशी सर्गी तयार केली आणि त्या महिलेचं शोषण हे जळगाव धुळे नाशिक हे सगळे पुरावे इथं आलेले आहेत सगळे त्यांचे फोटो हे दोन हजार दो, दो हे दोन वर्षापासून दीड वर्ष चाललेला प्रकारे आज आज काल रात्रीपर्यंत ते सगळे तिथं येऊन की आम्ही अर्धी प्रॉपर्टी एवढी प्रॉपर्टी अर्धी प्रॉपर्टी त्या महिलेला तयार झाली ती महिला जेव्हा येऊन मला सांगते की या संदर्भात परत दुसऱ्या महिलांना त्रास व्हायला नको म्हणून मी हिंमत करते एस पी सरांना त्यांनी हा मेसेज टाकला काही कुणी कारवाई करत नव्हतं ती शासकीय अधिकारी आहे माझ्याकडे आल्यानंतर त्या जळगाव जिल्ह्यातल्या महिलेने सगळी कहाणी सांगितली की माझा अशा पद्धतीने सगळं शोषण केलं ह्या मैत्रीच्या माध्यमातून त्यांनी माझ्या जवळ येऊन अगदी बायकोला ज्यावेळेस ती महिला सांगायला गेली की त्यांनी मला लग्नाचं आमिष दिलं की मी तुझ्याशी लग्न करतो त्यांचे तुम्ही जर एक कॉल ऐकला हे पोलीस निरीक्षकांची ही जी मनमानी चालली आहे पोलिसांचा जो हुकूमशाही चालली आहे न्याय कोणाकडे मागायचा जनतेने नाही ऐकावं लागेल ना भाऊ भाऊ असं नाही आहे पहिला मुद्दा तुम्ही मलाही वाईट सांगताना ऐकवताना ज्या पद्धतीने दमबाजी केली आहे तुला मारून टाकेल तू जर आमदाराकडे गेली तर आमदाराला सुद्धा म्हणजे एवढ्या खालच्या भाषेत आमदारला गोळ्या घालून देईल जर त्या पोलीस निरीक्षकाची एवढी मस्ती आली असेल ती महिला देण्यासाठी फिरत होती नाही ऐका ऐका ऐकतोय त्या सगळे एवढे रेकॉर्डिंग मी ऐकल्या मी दुर्लक्ष म्हटले यांचं काय असेल आपण पडू नये पण म्हणे मी आमदारकडे तू काय जाते मी आय जी घाबरत नाही मी डीजीला घाबरत नाही मी सगळ्यांना खिशात ठेवतो पालकमंत्री सगळे आमदार खिशात आहे हे सगळे वक्तव्य हे सगळे पुरावे त्या महिलेचं एक अबोरेशन केलं तिला जेव्हा त्रास व्हायला लागला ती महिला एका डॉक्टर कडे गेल्यानंतर हे सगळे रिपोर्ट त्या डॉक्टरांचे की त्यांना इन्फेक्शन झालं आणि हा पठ्ठ्या इथं आपण यांना जबाबदारी दिलीये एल बीची हा तिथं तिला ऍबोरेशन किट देण्यासाठी तिथं येतो त्यांनी काल रात्री चार माणसं तिथं पाठवले की तुला जीवाला धोका जाईल इतक्या दमबाजी तिचे भाऊ म्हटले की तू कुठेही जाय आमचं कोणीच वागणं करू शकत नाही ही मस्ती पोलिसांमध्ये कोणी आणली ही मस्ती कस काय त्या पोलिसांमध्ये एक महिला रात्रभर दार दारदार फिरते आमदाराला गोळ्या घालायची भाषा आहे पोलीस निरीक्षक करतोय इथलं प्रशासन काय करत आहे आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा जर आमदाराला जर अशा पद्धतीने गोळ्या घालायची भाषा जर एखादा सीबीचा करत असेल तर या जिल्ह्याची व्यवस्था कुठे जाईल हे तुम्हाला सांगतो हो। डीपीडीसी संपायच्या ती महिला इथं पोलीस स्टेशनला पोहोचते दोन तासाच्या आत तो गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या आत्ताच्या आत्ता, आत्ता बलात्काराच्या गुन्ह्यात अटक झाली पाहिजे हे सगळे पुरावे सगळे पेन ड्राईव्ह सगळे मी घेऊन आलेलो आहे मी कधी करत नाही पुराव्यांशिवाय बोलत नाही आणि त्याची अशी मस्ती आहे की सगळ्यांना खिशात ठेवलंय सगळ्यांना खिशात ठेवलंय ते पण आम्हाला पाहायचंय की काय चाललंय जिल्ह्यामध्ये पोलीस निरीक्षक अशा पद्धतीने भाषा या महिलेचं जर तुम्ही ऐकाल सगळे पालकमंत्री महोदय आपल्याही घरात महिला इथं महिला अधिकारी आहे तुम्ही ऐकू शकणार नाही ऐकायचं असेल तर सगळे पुरावे घेऊन आलोय हा इथं प्रमुख आपण त्याच्या हातात आहे पीआयएल पद्धतीने आणि हे सगळं करण्यामागे ऐका ऐका हा आयुष मनिहार नावाचा हा तिला फोन करतो सगळ्या गोष्टींची व्यवस्था त्याने लावली आहे आयुष मनिहार नावाचा देखील सगळी गाडी तिला घ्यायला यायचा तिला सोडायला यायचा साहेब तुला फसवणार नाही साहेब चांगला माणूस आहे हा सांगणार आयुष मनिहार कोण रात्री रात्री अपरात्री आता लोकांना जर पोलिसांना काम सांगायचं असेल ते आमदार खासदारांची गरज नाही राहिली आहे भाऊ पूर्ण ऐका आयुष परिहार सारखा दलाल पकडायचा त्याला पोलिसांची कामं सांगायची त्या महिलेने सांगितलं की आयुष परिवारचे काल फोन अरे आम्हाला गुन्हेगारांचे लोकेशन मिळत नाही लहान लहान मुली आपण लहान लहान मुली पाहून येत आहेत छोटे छोटे गुन्हे होत आहेत मोठमोठे गुन्हे होत आहेत त्याला त्या महिलेचा फोन तो आमदारांच्या ऑफिसला बसली मला माहिती लोकेशन घेतलं नाही मी त्या आयुष परिवारला काल लोकेशन कोणी दिलं त्या महिलेचं ते काय चाललंय म्हणजे बाहेरची लोक सगळी यंत्रणा हातात घेऊन जर चालत असतील त्या गर्भपाताच्या गोळ्या कुठून आल्या ते झालं काय त्या पोलिसाला दिल्यात या गोळ्या जे लग्नाला लग्नाचे त्याने आमील हे सगळं केलं आईजी डीजीला तो म्हणतो की आम्ही पैसे पुरवतोय मी डीजी मॅडमांची उद्या जाऊन भेट घेतोय की मॅडम हे तुमच्यापर्यंत पैसे आलेत का गृहमंत्र्यांना आहे ते चाललं काय महिलांसोबत अशा प्रकारचे जीवा मारण्याचा धमका आमदारांना ते कुठलं काय ना चाललंय तो बोलतोय भाऊ त्याचा भाऊ काही वागणं करू शकत नाही ऐकायचंय तुम्हाला तुमच्या विषयीची वक्तव्य ऐकायची पालकमंत्री खिशाते आमदार खिशाते आमदारला गोळ्या एस घालेल एसीच काय आहे ती पद्धत हे चालणार नाही सर्वांत पहिल्यांदा त्याला सोडल्याला

चाललं काय तो लढाई सांगतो गोळी घालेल आमदारला गोळी घातली तर एक महिलेवर अन्याय होतोय आणि सगळ्यात महत्वाचं त्याला आज अटक झाली पाहिजे त्याला बोलवा त्याचा गुन्हा आज जर गुन्हा दाखल झाला नाही मी पोलीस स्टेशनला स्वतः जाणार आहे ती महिला इथं आली आहे महिलेला पाठवा तिथे पोलिसात फिर्यात द्यायला दहा मिनिटात ड्राफ्टिंग तयार करून डीपीडीसी संपायच्या आज जर गुन्हा दाखल झाला नाही तर पीआय अटक झाली नाही तो आय असेल असेल काय पहिला मुद्दा एखादा प्रश्न उठव एखाद्या अधिकाऱ्याविषयी बोलेल तो म्हणतो माझ्याकडे करोड रुपये खर्च करेल म्हणजे आमदारांना मारण्यासाठी उद्या पोलीस प्रशासन जर पैसे खर्च करत असेल तर जायचं कुठे दोघं मंत्री महोदय इथं बसले खासदार महोदय इथं बसले आहेत साहेब जळगाव मध्ये त्या हॉटेल वापरल्या गेल्या आहेत त्या आयुष मनियारला अटक करावी लागेल त्याची गाडी तिला घ्यायला जायची तो पण लागेल ती दिल ना ती जे खरं आहे ते साहेब सगळं रेकॉर्डवर हो आहे हे पा हे डॉक्टरचे रिपोर्ट आहे सगळे हे त्यांचं सगळे हे पा नाही तो इथं येईल ना एम आय डी सी दिल तो तुम्ही एम आय डी सी पालकमंत्री बोलतोय फोन लावा ती महिलेला मी तिथं पाठवतो ही महिला फिरते आहे ती काल मला अचानक फोन केला मी पाच फोन उचलले मला फोन आणून फोन करते कायद्या नाही काय अहो इथल्या इथल्या जळगावच्या हॉटेलमध्ये तिच्यावर बलात्कार झालाय झालाय नाशिकला झालाय घटना इतकी आहे इथंच गोला दाखल होईल तो आणि तिचं नाव बाहेर नका जाऊ देऊन नाही इथं झाली ना इथून आता टेक्निकल विषय सगळ्या आता सगळं ऐकायचंय का ना पाठवतो सांगतो

माझा हा विषय संपला फक्त एवढाच विषय संपलाय आता डिप्यू कस